हाय, नमस्कार मित्र, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही बरे असालच. आज आपण चाललो आहे माझ्या गावी लग्नासाठी आणि ट्रेननी जायचा प्रवास आहे. सकाळची मांडवी एक्सप्रेस आहे आणि खेडला उतरायचं आपण. माझ्या भाचीचं लग्न आहे आणि लग्न दाखवायचा प्रयत्न करू. गावचं लग्न कसं असतं, चालीरीती कशी असतात, हळद कशी असते मेन, ते सगळं दाखवायचा प्रयत्न करूया आपण. आणि कोकणातलं लग्न कसं असतं एक प्रकारे ते पण दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर चला निघूया आपण कोकणामध्ये. अशा प्रकारे आपण खेडला पोचलेलो आहे. बॅगा बघ किती घेऊन आला, बॅगा बघ किती घेऊन आलाय.
बॅगच बॅगा झाला.
दोन दिवसाआधी आलोय. बॅगा बघा, माझ्याकडे दोन आहेत. खेड स्टेशन एक तास लेट झाली गाडी आपली.
हा, मस्त पोचलो असतो आपण.
हम्म
त्याच्या आधी पोचलो असतो आपण. साडे अकराला असायची होती ही गाडी.
साडे अकराचं टायमिंग आहे खेडला, पण आता वाजलेत साडेबारा.
हा, साडेबारा झाले.
आता इथून खरी स्ट्रगल चालू होईल. रिक्षा आणि एस टी आपली सवारी.
टोपी पाटा.
आपण पाठी बसू झाली,
हा ठीक आहे.
आपण पाठी बसूया का? शंभर रुपये सीट आहे इकडून वाकवलीपर्यंत.
हा हा ठीक आहे ठीक आहे, ओके.
दापोली रिक्षा इथे असतात, शेअर रिक्षा असतात, त्या पकडायच्या. चली पाठी बसूया आपण, पाठी जागा नाही.
हा चल मग, जा मग सावकाश. मी पण आता इथून दापोली
<laughs> अशा प्रकारे आपण वाकवलीवरून गावतळ्याला जायची रिक्षा पकडलेली आहे.
दुसरी ऑटो.
दुसरी ऑटो. पहिल्या ऑटोने आम्हाला शंभर रुपये शेअरमधून वाकवलीला सोडलं आणि नंतर मग आम्ही नवीन रिक्षा पकडलेली आहे, ती आता आपल्याला घरी सोडेल डायरेक्ट. म्हणजे टोटल खर्च आला आपल्याला साडेतीनशे रुपये. <laughs> ठीक आहे, घरी जाऊया, जेवूया, आराम करूया, नंतर भेटूया
संध्याकाळी.
संध्याकाळी.
काहीतरी वेगळं प्लॅन.
संध्याकाळी एंगेजमेंटच्या संध्याकाळी एंगेजमेंट आहे आपल्याकडे आणि एंगेजमेंट बघूया, एंगेजमेंट शूट करता आले तर शूट करता आले तर शूट करूया आपण, नाहीतर मग बघू काय कंटेंट करता येईल. हो नाही बघा, या लग्नाला आलेलो आहे आपण. बघा, नवीन आज्या शेठ,
दोघं फिरताय.
आता आलो मी. फिरायला तयार? पुढे थोडासा एक मिनिट. फिरायला तयार झाला की खाली?
हे काय जाऊन येतो.
एंगेजमेंट आहे ना आज?
मस्त. तुम्ही कसं झालं पूजा वगैरे?
हो, एंगेजमेंट आहे.
जा जा खाली जा, तुम्ही घरची माणसं आहे.
राऊत
येतो नंतर.
हा चला, नवीन दाम्पत्य. ते बोर्डच्या पुढे थांबव वरती,
नाही, इथे थांबवलं तरी चालेल.
नाही वरतून पुढून जायचं. बस इथे आतमध्ये घेतात तरी चालेल. बस बस चालेल चालेल.
गरज नाहीये.
किती जण स्वागताला उभे आहेत?
पुढे येऊ काय वजा आहे काय?
नाही ना,
नाही, एकच बॅग आणली. हा
कामा काय आम्हाला स्वागतच करायचं, येणं जाणं.
भरपूर माणसं स्वागताला आलेली आहेत.
हे बघ टिक्को बिक्को लाद्या बिद्या बसवलेल्या आहेत ना, काढलेले आहेत.
भारी माणसं येणार.
आई शपथ, मोठा माणूस मोठा माणूस बसलेला आहे. पप्पा मम्मी, हा झोपला आहे की कोण कसं आहे माहिती ना. चला घरी पोचलेलो आहे आपण.
ती कुठे आहे? छोटी कुठे? आणू आणू तर काय
काय
घराचा घर दाखवतो नंतर तुम्हाला.
चार दिवस तिथंच असेल. बाहेर गेले.
ही आली.
या
अगं ही कधी आली?
कधी?
आमच्या वहिनी साहेब,
मग अशीच मग
मला वाटलं हे एकटेच आहेत.
अचानक
पप्पा आमचे रडत होते ना, बोललो तर एक मोबाईल घेऊन द्या.
भयानक.
आई शप्पथ, ओ my God.
नया मोबाईल,
नया नया.
कल चिकन खिलाओ हमको.
अगं जेवली कुठं? आताच केक खाल्ला.
काय आणि मी आत्ताच आली ती काय फ्रेश.
आताच आली. उद्घाटन केला
जेवली नाही.
बाबूचा उद्घाटन केलेला. भाऊ काय भाऊ इकडे ये.
उघडा.
यांना माहिती वाटतं तू आलीस.
न्यू इयर न्यू मोबाईल, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तो का बा चपात्या बिपात्या जेवून गेला.
बिघाड नाही, फक्त कवर आणलं.
वाढदिवसाचं गिफ्ट.
चपाती खाल्ली ती अण्णांच्या इथं चपाती खाल्ली बोलतो.
हा
अरे बाबा,
ओ my God.
पप्पांचं नवीन मोबाईल.
लड्डू फुटा.
थांब, प्लेट आणतो.
हा बा इकडं बघ, इकडं बसून.
नाही, त्यांच्याकडे आधी जॉईंट वाला होता तो.
ए जेवायला.
नाही, असू दे, हा, बरं, असू दे, राहू दे. पाठ तिकडे आले. असू दे, ती साडी थोडी मागे घे. हा, असं, हा, बस बस. थांबा तिथे एक मिनिट थांबा. ए
पूजा होते, नंतर हे करा.
हा, हो दे. लगेच आली, इथं आहे ना, लगेच आली ना. नाही, त्या बॉटल.
नाही.
हा, त्या
बाबू असं.
फुल ठेव, फुल ठेव, फुल. आरती कर.
ताई समोर बघ, स्माइल. थांब थांब, हा- हा- पकड ना, स्माइल कर.
आरती आरती.
थांबा थांबा काका.
Photo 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 photo.
झालं झालं.
घ्या आता.
ए ए, आरती आहे ना तिथं.
उजवा पाठ. हा पाठ.
तुम्ही आरामात बसा.
आराममध्ये आराममध्ये ते मेन मेन आहे बाबा.
ठीक आहे.
हा.
बस आपलं हे आता हे घे, आरती घे.
फुल ठेवा.
फुल ठेवा.
तांदूळ टाक.
हं, आरती कर. उलटी उलटी अशी इकडून.
समोर बघ ना राहुल, थांब ना राहुल. झालं झालं. राहुल
आपली जाऊ दे, चल जाऊ दे.
हात जोड, हात हात जोड ना. स्माईल
ते साखर चालू.
स्माईल ठेवा ना दोघांनी एकामेकांकडे बघून. स्माईल ठेव, तिच्याकडेच बघ, रिंगकडे बघ, स्माईल ठेव. घालून घे पहिला, घालून घे, स्माईल ठेव. घातला, इकडे बघ, समोर बघ. थोडा टर्न कर ना माझ्याकडे. झालं. स्माईल ठेव, तिकडे तिकडेच बघ, तिकडेच बघ.
तिकडे बघ, त्याकडे.
स्माईल स्माईल. थांब थांब, बघा एकामेकांकडे बघा. थोडी रिंग टिंग टर्न कर ना. हा बघ एकामेकांकडे बघ. स्माईल स्माईल राहुल, बघ बघ.
ए उजव्या.
थांबा.
काय नाही वाचायला कसं बारांचा.
बाराचा बाराचा.
ए ऐका रे.
मनसाय हुकूम हो रामराम. मनसाय हुकूम बाय मायाशी जोले म्हणायचं आणि कवाक जशोर साथी जनांचं चलन अशी बापाचं नाव राजेंद्र रामभाऊ दळवी यांच्याशी मुलगी ऋतुजा हिचा आज साखरपुडा योजलेला आहे. त्याचप्रमाणे अशी तुझा विडा भरलेला आहे, तोही मान्य करून घ्या. चलचुक माफ कर. त्या लेकरांच्या टावलो वाटतो पाठीव सादर उभी राहा आणि याच्या पुढच्या कार्यक्रम आनंदान पार पाड आणि आपला विडाच्या विडा अशी मान्य.